आता आपण कोंबड्या बसवायचं चाललेलं आहे. त्याच्यामुळे जरा नवीन कोंडा आहे, नवीन हा तुस आहे, हा टाकून घेऊ. नवीन तूस टाकून घेऊ, कोंबड्या बसवून घेऊ. रात्रीच्या बसवल्या म्हणजे मग त्या कशा उडणार नाही बाजूला. आणि त्याच्यामध्ये बाकीचं पण जरा औषध टाकायला पाहिजे, म्हणजे मग खोपा बिपा व्हायच्या नाही. आता नवीन कोंडा टाकलेला आहे त्याच्यावर. आता आपण काय करू, लिंबाचा पाला जरा त्याच्यावर टाकू. लिंबाचा पाला टाकला म्हणजे काही कीड लागत नाही, होपा होत नाही. कोंबड्याला तीन वार त्याच्यावर बसायचं आहे एकवीस दिवस. जर आपण काही नाही केलं तर त्याला होपा होतील, मग कोंबड्या पिल्लं पण काढायचे नाही, त्या बसून राहिल्या पाहिजे. अंडी खराब होतील, त्याच्यामधून पिल्लं नाही निघायची. ज्या कोंबड्या बसून राहतील सारख्या तीच फक्त पिल्लं काढतील. आता वाळलेला जरा नॉर्मल लिंबाचा वाला वाळलेला घ्यायचा, जास्त ओला पण नाही घ्यायचा, नाही तर उबाट वास सुटन, कोंबडीला त्रास होईल. लिंबाचा पाला जरा त्याच्यामध्ये टाकायचा. आता नवीन तूस टाकलेला आहे, त्याच्यावरती लिंबाचा पाला वाळलेला तो टाकायचा. आता याच्यावर थोडी थोडी हळद टाकायची. हळद टाकल्या म्हणजे काही कीड वीड लागायची नाही त्याला, आणि कोंबड्या पण चांगल्या सुरक्षित राहतील. त्यांना पण काही उभ उबाट वास बीस जास्त ते सुटायचं नाही पाल्यामुळं. आणि आता हे एवढे अंडी आहेत, आता याच्यामध्ये आपण अंडी ठेवायचं काम करू. प्रत्येक डब्यामध्ये पंधरा पंधरा अंडी ठेवून देऊ सध्या. आता अशा पद्धतीने आपण हे असे सगळे याच्यामध्ये अंडे आथरलेली आहेत. आता हे अंडे आथरले त्याच्यावरती आपण आपण कोंबडी आणून ठेवू. आता बसू आपण कोंबडी याच्यावरती.